आणि सर्वच प्रमुख सर्व वडीलधारी मंडळी आणि बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आताच धैर्यशीलभाई यांनी सांगितल्याप्रमाणे आपण रस्त्यासाठी म्हणून एकशे वीस कोटी रुपयाचा निधी अकलूज माळेवाडी किंवा आपल्या नगर परिषदेसाठी म्हणून हा मंजूर झालेला आहे, त्याची कामं देखील सुरू आहेत. तसंच वॉटर सप्लायसाठी म्हणून दोनशे अकरा कोटी रुपये मंजूर आहे, त्याचे काम सुरू आहे. आणि अंडरग्राऊंड गटरसाठी एकशे एकवीस कोटी रुपये, म्हणजे याचा विचार जर केला तर साधारणतः दोनशे चाळीस आणि दोनशे अकरा जवळपास चारशे साडेचारशे कोटी रुपये, साडेचारशे कोटी रुपयाची रस्ता, गटर आणि पाईपलाईन, पिण्याची पाण्याची पाईपलाईन अशी साडेचारशे कोटी रुपयाची कामं ही आपल्या हद्दीमध्ये, आपल्या गावामध्ये ही कामं सध्या सुरू आहेत. आणि नगर परिषद स्थापन झाल्यापासून जवळपास एकोणसाठ कोटी रुपये एकोणसाठ कोटी रुपयाची कामं आतापर्यंत आपल्या नगर परिषदेच्या माध्यमातून झालेली आहे. दिवाबत्ती बसवायची असेल, शौचालय बांधायचे असतील, विद्युत दाहिनी अकलाईच्या या ठिकाणी आपण विद्युत दाहिनी देखील त्या ठिकाणी केलेली आहे, पण डीपी अद्याप तिथं नसल्यामुळे, लाईटचं कनेक्शन नसल्यामुळे ती सुरू झालेली नाही. अशी जवळपास एकोणसाठ कोटी रुपये ही वेगळी कामं, म्हणजे जवळपास पाचशे सव्वा पाचशे कोटी रुपयाची कामं नगर परिषद स्थापन झाल्यापासून आणि बॉडी अस्तित्वात नसताना एवढी कामं आपल्या परिसरामध्ये होत आहेत. एवढा निधी मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध झाला, राज्य शासनाकडनं झाला, केंद्र सरकारकडनं झाला. आपल्याला कल्पना असेल त्यावेळेस आपल्या पाणी पुरवठा योजनेचं काम करायचं होतं, त्याची मंजुरी घ्यायची होती आणि काही तांत्रिक कारणामुळे आपलं गाव त्याच्यामध्ये बसत नव्हतं. आणि तेवढ्यासाठी म्हणून मी, कारण की ही केंद्र शासनाची योजना आहे अमृत दोन, या योजनेतनं ही पाणी पुरवठा योजना बसवायची होती आणि तेवढ्यासाठी पंधरा मिनिटाच्या कामासाठी म्हणून मी दिल्लीला गेलो. दिल्लीला गेलो आणि संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो. सेक्रेटरी लेवलचे अधिकारी होते, त्या महिला अधिकारी होत्या, मॅडम होत्या, आणि त्यांनीच आश्चर्य व्यक्त केले की तुम्ही एवढ्या कामासाठी दिल्लीला कशाला आला? नाही म्हटलं महत्वाचं आहे, आता जर ते बसलं नाही तर माझं गाव वगळलं जाईल आणि गेलो आणि तात्पररित्या त्या जॉईंट सेक्रेटरी लेवलच्या महिला अधिकारी होत्या, I S officer होत्या, त्यांनी आपल्या अकलूजचा समावेश त्या योजनेमध्ये केला आणि आज ही आपल्याला त्याचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. त्याची कामं देखील सुरू आहेत. आणि आपल्याला कल्पना असेल की सगळ्याला गावाला बोलवून मी कारखान्यावरती उदय सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनीच बैठक घेतली होती आणि त्यावेळेसच सांगितलं होतं की रस्त्यांची गटरची कामं होणार आणि धूळ उडणार, त्यावेळेसच सांगितलं होतं. त्यामुळं अडचण होणारच. अजून तर बाहेरचीच कामं सुरू आहेत, अजून लहान पेठांमध्ये किंवा लहान गल्ल्यांमध्ये अजून कामं सुरू झालेली नाही. त्यामुळे लहान लहान गल्ल्या जिथं असतील किंवा जिथं अडचणीचा भाग असेल तिथे ज्यावेळेस ही कामं सुरू होतील त्यावेळेस अधिक अडचण भासणार आहे. त्यामुळे शिवाय घालायचं काय काम करू नका, ही होणारच आहे. रस्ता करायचा आहे, गटर करायचे, अंडरग्राऊंड गटर करायचे, थोडे दिवस गैरसोय होणार आहे, पण कायमचा प्रश्न सुटणार आहे. ह्यासाठी म्हणून त्या सगळ्या योजना आपण त्या ठिकाणी करतोय. आणि मला दुसरी विनंती करायची, तुम्हालाही करतो, इथं उपस्थित नसणाऱ्या त्यांनाही तुम्ही सांगायचंय की ज्याला क्रॉसिंग करून घ्यायचंय, रस्ता क्रॉस करून घ्यायचाय, काही कारण असतो ते त्याचं कसली वायरिंगचं काम असू द्या नाहीतर पाईपलाईनचं काम असू द्या, रस्ता करायच्या अगोदर क्रॉसिंगचं काम करून घ्यायचं. रस्ता करायच्या अगोदर, गटरचं काम करायच्या अगोदर जे काय क्रॉसिंग करायचं असेल ते अगोदर झालं पाहिजे. नाहीतर ग्रामपंचायती असताना आपल्याला सगळ्या सवलती मिळाल्या, पण आता नगर परिषद आहे, नगरपालिका आहे, तिथं संबंधित शासनाचा अधिकारी आहे आणि शासनाचा अधिकारी असल्यामुळं तिथं दंड एक पट नाही, दंड किती आहे? दंड क्रॉसिंग जर अनधिकृतरित्या केलं तर अडीच हजार रुपये मीटर, पाच पट दंड आहे बरं का, पाच पट दंड आहे. अनधिकृतरित्या रस्ता क्रॉसिंग केला पाईपलाईन म्हणा किंवा काही आपली गरज असेल, गरज चुकीची आहे असं म्हणत नाही मी, पण आज अगोदर करून घ्या, पाच पट दंड आकारला केला जाणार आहे आणि शासन त्यात सुट्टी देणार नाही, कारण शासनाचा अधिकारी आज असलेला अधिकारी दोन वर्षांनी तीन वर्षांनी बदलून जाईल. आजचा अधिकारी तुमचा ऐकल, उद्या आलेला अधिकारी तुमचा ऐकलच असं नाही, सवलत दिल असं नाही. त्यामुळे रस्त्याचं क्रॉसिंग आताच करून घ्या. दंड हा भाग वेगळा, पण एकदा रस्ता केल्यानंतर परत त्याचं खोदकाम केलं काही कारणास्तव तर परत त्या रस्त्याचं एक एकजीवपणा येत नाही, रस्त्यावर परत खड्डे पडायला सुरुवात होतात. एवढे पैसे जे आज उपलब्ध झालेत बऱ्याच वर्षानंतर पैसे उपलब्ध झालेत आणि त्यामुळं परत परत सारखे पैसे आणायला लागतील अशी काही व्यवस्था करू नका. हे माझं नम्रपणानं आपल्याला या ठिकाणी विनंती वजा आपल्याला सूचना करायची. हे रस्त्याचं क्रॉसिंग करताना तुम्ही करा, नाही तर तुमचा शेजारचा करत असेल त्याला आत्ताच सांगा की जे काय करून घ्यायचे ते आत्ता कर, रस्त्याचं काम सुरू व्हायच्या अगोदर. ही देखील विनंती या ठिकाणी करतो. आपल्याला बरीच कामं करायचे, बरेच त्या ठिकाणी प्रश्न विषय त्या ठिकाणी मार्गी लावायचे. संबंधित अधिकाऱ्यांशी, मध्ये अधिकारी नव्हते, दोन चार महिने अधिकारी नव्हते, काल आठ पंधरा दिवसापूर्वी अधिकारी आलेले आहेत आणि त्यामुळे धैर्यशील भैया, शिवबाबा, किशोर काका त्या निमित्तानं काही विषय उपस्थित करतायत आणि आता ते आपण पुढच्या काही दिवसात ते देखील आपण कसे मार्गी काढायला लावायचे, सोडवायचे हे देखील आपण त्या ठिकाणी चर्चा सुरू केलेली आहे. दुसरा विषय, या ठिकाणी जी शपथ घेतली ती शपथ घ्यायची म्हणून घ्यायची नाही, ही काही शाळेतली प्रतिज्ञा नाही, त्याची अंमलबजावणी करायची आहे आहेच. हे आपलं गाव, आपलं गाव आहे, हे माझं गाव आहे, तुमचं गाव आहे. तुमच्या माझ्या गावाला शिस्त लावायची जबाबदारी शासनाची नाही, ही आपली जबाबदारी. हे आपलं गाव आहे आणि ह्याच्यामध्ये ट्रॅफिक लाईट आपण बसून बघितले. पुण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक लाईट्स आहेत, विद्येचं माहेरघर पुणे आहे, शिस्त पाळली जाते आणि तिथं सिग्नल देखील तोडले जातात, हे तुम्ही बी बघतो. तुम्ही पुण्यात गेल्यावर सिग्नल तोडता का? नाही तोडत. मुंबईत गेल्यावर सिग्नल तोडता का? नाही ना तोडत. मग आपल्याच गावात का चौक उलटून जायचं? दुसऱ्याच्या गावात गेले की शिस्त सरळ वागायचं, पुण्या मुंबईला गेले की सरळ वागायचं आणि आपल्या गावात कसं पण वागायचं. त्यामुळे हे आपलं गाव आहे, आपलं गाव आपल्याला दुरुस्त करायचं, ते आपल्या गावाला आपणच शिस्त लावायची. आणि ही एकटी जबाबदारी काही सरपंचाची किंवा प्रमुख पुढाऱ्याची आहे अशी नाही, ही सामुदायिक जबाबदारी आहे. मला मी आणि दादा काल परवा दिवशी गणेश नगरला जायचं होतं, पंधरा मिनिटं महर्षी चौकात आम्ही दोघं जण अडकून पडलो. ठीक आहे, दिवाळीचा सण आहे, उत्सव आहे, गर्दी गावामध्ये आहे, आजूबाजूच्या दहा गावची लोक बाजारपेठेमध्ये आलेले आहेत, हे समजू शकतो. पण आता दिवाळीचा दिवाळी संपलेली, त्यामुळं आता गावाला ट्रॅफिकच्या बाबतीत शिस्त लागलीच पाहिजे आणि ती काही सिग्नल लावून आणि ट्रॅफिक पोलीस हवालदार उभा करून होणार नाही, ते आपल्यालाच करावं लागेल आणि प्रत्येक दुकानदाराने ही जबाबदारी घेतली पाहिजे. काल किशोर काकांनी आम्ही सगळ्यांनी बैठक त्या ठिकाणी घेतली. संग्राम नगरमध्ये दवाखान्यांच्या समोर असलेलं ट्रॅफिक, तिथं वेड्या वाकड्या लावल्या जाणाऱ्या गाड्या, त्याच्यासाठी म्हणून किशोर काकांनी जे साई संस्थान आहे, साईबाबा मंदिर ट्रस्ट आहे, त्या ट्रस्ट मधली जागा पार्किंगसाठी म्हणून त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं आता त्या सगळ्या इनामदार डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या समोरचा जो सगळा परिसर आहे तिथं कुणीही गाडी उभा करायची नाही. आता आपण विनंती सांगणार आहे, तिथं थोडंसं मार्किंगचं काम चालू आहे ट्रस्टच्या प्लॉटवरती. ते एकदा मार्किंगचं प्लॉट मार्किंग झालं प्लॉटवरती की सगळ्या वाहनं तिथं जास्तीत जास्त त्या प्लॉटवरती पार्किंगला जातील. असं तिथला जसा प्रश्न आहे किंवा तिथं आपण जसा प्रश्न मार्ग काढलेला आहे दवाखान्याच्या समोरचा, दवाखान्याच्या हॉस्पिटलच्या वॉचमननी सुद्धा ती जबाबदारी घ्यायची की पार्किंगला गाडी तिकडे न्या म्हणून. तुम्हाला कल्पना असेल की मी ज्यावेळेस डीसीसी बँकेचा चेअरमन होतो, डीसीसी बँकेची इमारत एवढी मोठी का बांधली तर खाली पार्किंगची व्यवस्था करायची होती म्हणून बांधली. मी चेअरमन म्हणून म्हणलं माझ्या गावात चौकात इमारत आहे, गर्दी होईल आणि म्हणून ती इमारत उचलून घेतली, म्हणून तिथं खाली पार्किंगची व्यवस्था केली. सदभाव चौकातलं पार्किंग खाली होतं का? त्या आपना पान काय आपना पानच ना ते कळतंय कोण कोण काय काय तिथं त्या बाजारच्या समोरचं सगळं पार्किंग कसं वेड वाकड असतं, कसं मोटरसायकल लावलेलं असतं. खाली पार्किंगची व्यवस्था केली ना डीसीसी बँकेनं, मी तेवढ्यासाठी ती पार्किंगची व्यवस्था केली. दोन कोटी रुपये खर्च केली पार्किंगसाठी डीसीसी बँकेचा चेअरमन म्हणून. तिथे तर पार्किंगला वाहनं जावीत म्हणून, पण आपण पार्किंगला वाहनं तिथे नेतोय का? तर नेत नाही. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून शिस्त लावायची. चौकात आपण आपल्या खांद्यावरती असलेलं हे जे डोकं ज्याला म्हणतात त्या गोष्टीचा गमतीचा हा सोडा, पण आता चौकात काय केलं पाहिजे नक्की की कुठली लाईन सुटल्यानंतर ट्रॅफिक सुरळीत होईल. उगाच गाड्या घालायच्या नाही, मध्ये घुसवायचं नाही आणि मोटरसायकल तर अजिबात घालायचं नाही. शांतपणानं बघायचं की कुठलं वाहन बाहेर निघाल्यानंतर ट्रॅफिक सुरळीत होईल. मी परवा दिवशी मराठी चौकात दोन रिक्षावाल्यांना उतरवलं, गाडीतनं रिक्षातून उतरवलं, म्हटलं त्याला थांबव, त्याला थांबवून त्याला सोड. हे मी केलं तिथं उभा. आणि ट्रॅफिक हवालदार जो होता तोही बिचारा नवीन, त्यालाही कधी अनुभव नाही, त्यालाही माहित नाही की आता ट्रॅफिक हाताळायचं कसं. त्यामुळे सगळी जबाबदारी शासनाची आहे, पोलीस स्टेशनची आहे असं धरून चालणार नाही. आता गावाला शिस्त लावली तर हे सुधारत, नाहीतर पुण्यातनं हडपसर बसले हिंजवडी जायला दोन दोन तास लागते, पाच वाजता आणि सहा वाजता जर गेलं तर. आणि शनिवार रविवारचं जर गेलं पुण्यात जायचं म्हणलं तर लोणी काळभोर बसूनच ट्रॅफिक जाम असतं.
त्यामुळे ही वेळ आपल्या गावावरती आली नाही पाहिजे, त्यासाठी म्हणून ही आपली सामुदायिक जबाबदारी आहे. दोन्ही गोष्टींची मी आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो की रस्ते गटरची कामं चालू आहेत, क्रॉसिंग जिथं करायचं असेल तिथं आताच करून घेणे, परत खड्डे पाडणे नाही. आणि जिथं सगळ्यात महत्वाचं, जिथं कुठला उत्सव साजरा होत असेल, गणपती असेल, देवीचा उत्सव असेल आणि त्या चौकात किंवा त्या रस्त्यात होत असेल तर आत्ताच रस्त्याचं काम ज्यावेळेस चालू असेल त्यावेळेस तुम्ही आत्ताच त्याला हे जसं होल पाडलंय तिथं तसं होल पाडून ठेवा, त्याच्यामध्ये पाईप घालून ठेवा की जेणेकरून परत कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर परत खड्डे पाडायची वेळ येऊ नये. हे विजय चौकात जर त्यावेळेसच केलं असतं तर ती विजय चौकाची परिस्थिती झाली नसती. विजय चौकात किती खड्डे पडले त्यावेळेस सांगितलं होतं, पण ठीक आहे, आता ते होता कामाने जिथं मंडळ काय उत्सव साजरा होत असेल तिथं आताच रस्त्यावरती अशी पाईप टाकून तिथं खड्डा घेऊन ठेवणे काम करतानाच, जेणेकरून परत रस्ता उकरायला लागणार नाही. या सगळ्या गोष्टींची खबरदारी आपण घेऊया. आणि हे तुमचं आणि माझं गाव हे लक्षात ठेवा, हे आपल्यालाच त्या ठिकाणी उभा करायचं आणि हे आपली जबाबदारी ध्यानात ठेवून आपण वाटचाल करूया. अधिकचा वेळ या ठिकाणी घेत नाही. ही सगळी भूमिपूजन या ठिकाणी होतील. थोड्या दिवस धुळीचा त्रास होईल, तो आपण सहन करून आपल्या गावाला या सगळ्या योजना लवकरात लवकर सुरळीतपणानं त्या ठिकाणी मार्ग काढण्याच्या दृष्टीने आपण सगळेजण सहकार्य करावं हीच विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.